देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या नेतृत्वात संपूर्ण भारतात भाजप हा सोळा कोटी सदस्य असलेला भाजप हा एक नंबर पक्ष झाला आहे. त्याचप्रमाणे राज्यात लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अनुशासनप्रिय चंद्रशेखर बावनकुळे व विद्यमान प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात एक कोटी साठ लाख सदस्य असलेला नंबर एकचा पक्ष भाजप आहे. मालेगावातही चाळीस हजार ऑनलाईन सदस्य नोंदणी करून भाजपने एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. मागील महिन्यात राज्यात जिल्हा व मंडल स्तरावरच्या निवडणुका संपन्न झाल्यात. संघटनात्मक रचनेनुसार भाजपमध्ये मुख्य कार्यकारिणी ही नव्वद जणांची असते व त्यानुसार चौतीस आघाड्या व प्रकोष्ठ असतात. त्यांचीही स्वतंत्र कार्यकारिणीसह जवळपास सहाशे पदाधिकारी प्रवाहात येतात. या रचनेनुसार मालेगाव जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणीची घोषणा आज उत्तर महाराष्ट्राचे नेते जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पणन मंत्री जयकुमार रावल तसेच संघटनेला बळकटी देणारे मेहनती नेतृत्व विजय चौधरी, आमचे मार्गदर्शक रवी अनासपुरे, संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाच्या निकषानुसार मालेगाव जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कचवे यांनी घोषणा केली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.